श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे श्रावण नागपंचमी. श्रावण महिन्यामधील पहिलाच येणारा सण जो असतो तो म्हणजे नागपंचमीचा. तर या नागपंचमीच्या दिवशी आपण नागदेवतेचं पूजन करत असतो. आपल्याला सर्पदंशाची भीती नसावी, आपल्या जीवनातील आपल्या कुंडलीतील कालसर्पदोष दूर व्हावा यासाठी हे नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेचं पूजन केलं जातं. भगवान शिवशंकरांनी नागदेवतेला आपल्या गळ्यामध्ये धारण केलेलं आहे आणि जर नागदेवतेची आपल्यावरती कृपा झाली तर सर्व संकटे आपले दूर होत असतात. तर या नागपंचमीच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये एक उपाय करायचा आहे. आपल्या घरातलं दारिद्र्य दूर व्हावं, आपल्या घराची, पतीची, मुलांची प्रगती व्हावी यासाठी आपल्याला हे उपाय करायचे असतात. बघा, आज नागपंचमी आहे आणि त्याचबरोबर आज श्रावणी शुक्रवार आणि श्रावणी शुक्रवारचा जरा जिवंतिकाचा शुक्रवार आहे. तर आज तुम्ही माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी सुद्धा विशेष पूजन हे माता लक्ष्मीचं करायचं आहे. आज माता लक्ष्मीला मोगऱ्याची, गुलाबाची फुलं, मोगऱ्याचं अत्तर, गुलाबाचं अत्तर हे तुम्हाला अर्पण करायचं आहे. खिरीचा नैवेद्य जर अर्पण करता आला तर तोही करू शकता. नागदेवतेला आज दूध अर्पण करायचं आहे. भगवान महादेवांवरती सुद्धा आज तुम्हाला दूध अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर बघा, आज घरामध्ये तुम्हाला लक्ष्मीचं पूजन करायचं आहे, कारण आज जरा जिवंतिकाचा शुक्रवार आहे पहिलाच आणि त्याचबरोबर श्रावणातील पहिला शुक्रवार. वैभव लक्ष्मीच्या व्रताला जर सुरुवात करायची असेल तर आजपासून करू शकता, पण ज्यांना आज नागपंचमीचा उपवास आहे त्यांनी पुढच्या शुक्रवारपासून करायचं, कारण एकाच दिवशी आपल्याला दोन व्रत करता येत नाही. ज्यांना वैभव लक्ष्मीचे शुक्रवारचं पूजन करायचं असेल त्यांनी ह्या शुक्रवारपासून किंवा पुढच्या शुक्रवारपासून तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर आज आपल्याला घरामध्ये काही सेवा करायच्या आहेत, तर कोणकोणत्या? विष्णू चालिसा, शिवचालिसा, लक्ष्मी स्तोत्रम, महालक्ष्मी अष्टकम, श्रीसुक्तम, व्यंकटेश स्तोत्रम हे सर्व सेवा आज घरामध्ये करा, कुंकुमार्चन करा. आणि त्याचबरोबर जर सत्यनारायण करायचं असेल तर आजसुद्धा तुम्ही श्रावणातलं सत्यनारायण करू शकता. या सर्व गोष्टी आज घरामध्ये करण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर आपल्याला जो उपाय आहे तर तो कशा पद्धतीने करायचा आहे त्याची माहिती घेऊया. हा उपाय करण्यासाठी आपल्याला संध्याकाळची वेळ जी असते तर ती सहा नंतर तुम्ही कधीही हा उपाय करू शकता, कारण सहा नंतर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते आणि त्यावेळेस तो आपला काळ जो आहे तर तो खूप पवित्र असा काळ झालेला असतो. त्यावेळेस नकारात्मकता ही कोणत्याच प्रकारे आपल्या घरामध्ये नसते. तर काय करायचं आहे, दोन ते तीन वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत. याच्यासाठी चिमूटभर तुम्हाला पिवळी मोहरी जी असते तर ती घ्यायची आहे. एका प्लेटमध्ये, वाटीमध्ये किंवा हातामध्ये तुम्ही ह्या वस्तू घेऊ शकता. चिमूटभर पिव पिवळी मोहरी तुम्हाला घ्यायची आहे.
दोन लवंग तुटलेल्या नकोत, फुटलेल्या नकोत, अखंड लवंग घ्यायच्या आहेत, दोन लवंग घ्यायच्या आहेत. आणि ज्या ज्वारीपासून लाह्या तयार केलेल्या आहेत आपण किंवा तुम्ही विकत जर आणलेल्या असतील तर त्या आपण ज्या आज नैवेद्यामध्ये ठेवलेल्या आहेत बघा, जरा जिवंतिकाच्या पूजनामध्ये, त्याचबरोबर नागांच्या पूजनामध्ये सुद्धा आज आपण ह्या लाया ठेवत असतो. तर ह्या चिमूटभर लाया तुम्हाला घ्यायच्यात. आज यांना विशेष महत्त्व आहे, तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे. तर सर्वांवरनं आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरनं आपल्याला ह्या लाया ओवाळायच्या आहेत. ओवाळायचे म्हणजे काय करायचं, एक पाच वेळेस तुम्हाला डोक्याकडनं पायाकडं ह्या लाया ओवाळायच्यात. आपले मुलं असतील, आपल्या पती असेल, आपण स्वतः असेल, घरातील प्रत्येक वयोवृद्ध असतील, आजारपण असतं घरामध्ये, तर ते सर्व दूर व्हावं यासाठी आपल्याला ह्या लाया घरातील प्रत्येक व्यक्तीवरनं ओवाळल्या की त्याच्यानंतर तुम्हाला घराच्या बाहेर यायचं, मुख्य दरवाजावरती जायचं. मुख्य दरवाजावरनं ह्या ज्या वस्तू सांगितलेल्या आहेत तर त्या सर्व वस्तू मुख्य दरवाजावरनं तुम्हाला सात वेळेस ओवाळायच्या आहे. ओवाळत असताना ओम नमो नारायणा, ओम विष्णवे नमः किंवा मग श्री शिवाय नमस्तुभ्यम नमः शिवाय यापैकी कोणत्याही एका मंत्राचा जप करू शकता. आणि हे सर्व करत असताना मनामध्ये एक पॉझिटिव्ह विचार ठेवायचा की मी हा जो उपाय करत आहे यामुळे माझ्या घराची, पतीची, मुलांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती झालेली आहे. हा उपाय करत असताना कोणत्याही प्रकारच्या मनामध्ये वाईट विचार येता कामा नये आणि त्याचबरोबर घरामध्ये सुतक, पिरियड्स वगैरे सुद्धा नसावेत. आता हे सर्व ओवाळलं की त्यानंतर तुमच्या घराच्या बाहेर आल्यानंतर तुम्हाला ह्या सर्व वस्तू दक्षिण दिशेला फेकायच्या आहेत. आता जर फ्लॅटमध्ये वगैरे राहत असाल तर दक्षिण दिशेला वगैरे टाकता येत नसेल तर कचरा कुंडीमध्ये वगैरे तुम्ही टाकून देऊ शकता, काही अडचण नाही, किंवा एखाद्या झाडाखाली वगैरे तुम्ही टाकून देऊ शकता. आणि हे फेकत असताना सुद्धा एक विचार मनामध्ये ठेवायचा की सर्व जे दोष आहेत माझे ते सर्व नष्ट झालेले आहेत, माझी आणि माझ्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती झालेली आहे. अशा पद्धतीचा भाव ठेवून आपल्याला हा जो उपाय तो करायचा आहे, नक्की करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.